वेंगुर्ले शहरातील गाडी अड्डा नाका येथे काल रात्री म्हणजे 26 जुलै रोजी रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान या ठिकाणी उभादांडा येथील रुग्णवाहिका आणि दुचाकीमध्ये अपघात झाला आणि या अपघातात वेंगुर्ला वीज वितरण विभागाचे कर्मचारी बाळा गावडे यांचा मृत्यू झालेला आहे. आणि या नुसार वेंगुर्ले पोलीस स्थानकात रुग्णवाहिका चालक उभादांडा येथील ब्राईन कुस्तान डिसोजा या 22 वर्षीय युवकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या ठिकाणी जे वीज वितरण विभागाचे वरिष्ठ तंत्रज्ञ अणसूर येथील रहिवासी बाळा शंभा गावडे व कंत्राटी कामगार संदेश सत्यवान शिरोडकर हे होडावडा येथील रहिवासी आहेत, 26 वर्षीय. हे दोघेजण 26 जुलै रोजी रात्री या ठिकाणी वेंगुर्ला गाडी अड्डा येथील वीज वितरण विद्युत पुरवठा सुरळीत करण्याच्या कामासाठी जात असताना उभादांडा येथून एका रुग्णाला घेऊन रुग्णवाहिका भरधाव वेगाने वेंगुर्ले बाजारपेठेतून जात होती आणि गाडी अड्डा नाका येथे या दोन्हीमध्ये भीषण अपघात झाला आणि या अपघातात जे बाळा गावडे आहेत यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. गोवा बांबू येथे या दोघांनाही अधिक उपचारासाठी हलवण्यात आलेले होते आणि यात जे दुसरे अपघातात जे दुसरे होते संदेश सत्यवान शिरोडकर यांच्यावर गोवा बांबू येथे अधिक उपचार सुरू आहेत. आणि यानुसार जे रुग्णवाहिका चालक 22 वर्षीय युवक होता ब्राईन कुस्तान डिसोजा याच्यावर वेंगुर्ले पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास या ठिकाणी वेंगुर्ले पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ले पोलीस उपनिरीक्षक दाभोलकर, त्याचप्रमाणे भगवान चव्हाण, त्याचप्रमाणे सुरेश पाटील आणि रूपा वेंगुर्लेकर हे करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.